आमदार किसन कथोरे यांच्या मार्गदर्शनाखाली माजी नगरसेवक तसेच ठाणे जिल्हा हॉलिबॉल असोसिएशन अध्यक्ष किरण भोईर यांच्या संकल्पनेतून नमो चषक हॉलिबॉल स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. आविष्कार सांस्कृतिक क्रीडा मैदानावर 2 दिवसीय आयोजित केलेल्या या स्पर्धेत एकूण 8 संघांनी सहभाग घेतला होता. यामध्ये व्हॉली स्मॅशर संघाने बाजी मारून विजयी चषक पटकावले आहे. यावेळी बदलापूर शहराला हॉलिबॉलची ओळख ही किरण भोईर यांनी करून दिली असल्याचे आमदार किसन कथोरे यांनी म्हटले आहे. या खेळाला चांगला दर्जा मिळावा याकरिता क्रीडा संकुलासाठी 25 कोटीचा अधिकचा निधी उपलब्ध करून दिला जाईल, असे सांगून आमदार किसन कथोरे यांनी किरण भोईर यांच्या टीमचे कौतुक करत उपस्थित व्हॉलीबॉल स्पर्धेचे सर्व खेळाडू आणि प्रेक्षकांचेही आभार व्यक्त केले आहेत.
किरण भोईर, किरण पावसकर, अमित भोईर, अमित हा आहेत, त्यात काय कायमचंच घेतलं की त्यांना. आमचे वालचंद शेठ, सगळेच मान्यवर, आमच्या महिला मंडळ, आपण सर्व खेळाडू, प्रेक्षक, जमलेल्या बंधू भगिनी आणि माझ्या मित्रांनो, खरं म्हणजे बदलापूरला व्हॉलीबॉलची ओळख तुमच्यामुळं किरणने आम्हाला सगळ्यांना दाखवून दिली. हे कोणालाही एवढं लक्षात नव्हतं. मागच्या ज्या स्पर्धा झाल्या बदलापूरमध्ये त्या म्हणजे नेत्रदीपक यश त्याला मिळालं आणि बदलापूरचं नाव केवळ जिल्ह्यात नाही तर राज्याबाहेर सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये गेलं. मी मनापासून तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करेल. आजही ह्या नमो चषकला 12,000ची नोंदणी होणं हे सुद्धा खूप चांगलं काम, सुरुवात झालेली आहे आणि अजूनही बऱ्याच स्पर्धा वेगवेगळ्या प्रकारच्या करणार आहेत. आता ज्या ज्या खेळाडूंनी मला आता सांगितलं की नॅशनलला खेळणारे सुद्धा खेळाडू आपण इथे बोलवलेत, त्यांचं कौतुक करायला पाहिजे आणि निश्चितपणे याला चांगला दर्जा मिळावा ही भूमिका जशी किरण भोईर असेल किंवा त्यांच्या टीमची असेल, मला स्वतःला सुद्धा वाटतंय. त्यांनी आताच सांगितलं की क्रीडा संकुलला आपण 25 कोटीचा निधी आपण घेतलेला आहे, त्याच्यामधले 5 कोटी मला वाटतं त्या क्रीडा संकुलला मी किरण भोईरच्याच ताब्यात देण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून किरण भोईरने त्याचा संपूर्ण जबाबदारी जर घेतली. 8 ते 10 एकर जागा आहे आणि सगळ्यात चांगली जागा आहे आणि त्या ठिकाणी तुमच्या मनासारखं करता येईल अशा प्रकारचे तिथशी जेवढे चांगल्या प्रकारची सुविधा तुम्हाला मागता येईल ती त्या ठिकाणी आपल्याला करता येईल. त्यामुळं 5च्या ऐवजी 25 कोटी पण तुमच्याकडे देणार आहे मी ते, त्यामुळे तो विचार करण्याची तुम्हाला गरजच नाही. कारण जर बदलापूरला चांगल्या प्रकारचे खेळाडू तयार होत असतील आणि बदलापूरचं नाव जर महाराष्ट्रात जात असेल, देशात जात असेल, तर नक्कीच कौतुक करून आपण तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन केलं पाहिजे. खूपच आज चांगल्या प्रकारचं तुम्ही खेळ खेळत, मी अजूनही तुमच्यात थांबू शकलो असतो, पण मला जवळजवळ 7 ठिकाणी अजून पूजा आहेत सत्यनारायणच्या आणि त्या सारखे फोन येतात आणि सकाळपासून फिरतोय. काल जमलं नाही मला यायला, कालही मला सांगितलं होतं, पण निश्चित चांगला खेळ तुम्ही दाखवण्याचा जो प्रयत्न केला आणि विशेषतः भारतीय जनता पार्टीकडून मी तुमचं मनापासून अभिनंदन करेल. या देशाचे पंतप्रधान जे तरुणांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन आहे तो खऱ्या अर्थाने तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न करता आणि नमो चषकला मनापासून शुभेच्छा देता. मनापासून तुमचाही अभिनंदन करतो आणि किरण भोईरच्या टीमचंही मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व्हॉलीबॉल प्रीमियर लीग नमो चषकाचे हा अंतिम सामना या ठिकाणी पार पडलेला आहे आणि अंतिम सामन्यामध्ये वॉली स्मॅशर आणि कसोली टायगर या दोघांचा अंतिम सामना होता. त्यामध्ये वॉली स्मॅशर हे विजयी झालेले आहेत. नमो चषकाचे व्हॉलीबॉल स्पर्धेचे हे विजयी आहेत आणि त्याचप्रमाणे उपविजेते हे कसोली टायगर्स आहेत. आपण या ठिकाणी पाहिलं असेल की एक एक पॉईंटसाठी किती या ठिकाणी मेहनत घेऊन हा पॉईंट घेतला जातो. त्यामुळे कोणताही संघ एकही पॉईंट सोडायला या ठिकाणी तयार नसतो, कारण की तेवढ्या मेहनतीने, कारण की ही एका दिवसाची मेहनत नसते. त्याचा बॉडी बघितली असेल, त्यांना फिटनेस पाहिला असेल, जेवढी उंच उडी मारण्यासाठी त्यांना जो फिटनेस त्यांना सांभाळावा लागतो, खरं तर ही त्यामागची प्रचंड वर्षांची मेहनत असते आणि ती मेहनत हे या ठिकाणी आपलं योग्य प्रदर्शन करून या ठिकाणी ती मेहनत ह्या खेळाडूंच्या फळास आलेली आहे. आणि मी या विजयी संघाचं हे कौतुक करतो आणि त्यांचं अभिनंदन करतो आणि पुढील जे काही उपविजेते आणि काही इतर संघ आहेत त्यांना पुढील स्पर्धेसाठी त्यांना शुभेच्छा देतो.
आजचा हा नमो चषकचा शेवटचा दिवस होता व्हॉलीबॉल प्रीमियर लीग या संघ याचा. गेल्या 2 दिवसांमध्ये टोटल 20 मॅच इथे आपण खेळवल्या गेल्या. त्या 20 मॅचमधली शेवटची मॅच या कसोली टायगर आणि वॉली स्मॅशर या दोन संघांमध्ये होते आणि वॉली स्मॅशर या संघाने इथे यावर्षीचा VPL 2024 चा मान पटकवला आहे. आणि जसं किरण दादांनी सांगितलं की याच्यापुढे अजून असं वेगवेगळे खेळ नमो चषकच्या नावाने आता आपण भविष्यामध्ये भरवणार आहोत. मग कॅरम झालं, बुद्धिबळ झालं, रांगोळी स्पर्धा झाली, अशा विविध स्पर्धा आहेत याच्यापुढे दादांच्या माध्यमातून आणि कथोरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहेत.
सर्वप्रथम मी आयोजकांचे मनापासून आभार मानतो, कारण नमो चषक 2024 हा पहिल्यांदा बदलापूरमध्ये आयोजित करण्यात आलेला आणि त्यासाठी मी किरण भोईर, आमचे ठाणे जिल्हा व्हॉलीबॉल संघटनेचे सचिव यांचे मनापासून आभार मानतो आणि त्यांच्या सगळ्या ग्रुपचे स्पेशली अमित भोईर आणि आविष्कार सांस्कृतिक क्रीडा मंडळाचे आभार मानतो, कारण ही स्पर्धा आजपर्यंत कुठेही झालेली नाही आहे. या स्पर्धेमध्ये 8 संघांनी भाग घेतला आणि लीग पद्धतीने या मॅचेस झाल्या. सर्व मॅचेस खूप सुंदर प्रकारे झाल्या आणि फायनल पण तेवढीच अटीतटीची झाली. त्यामुळे मी पुन्हा एकदा आयोजकांचे आभार मानतो आणि ही स्पर्धा तुम्ही वारंवार नमो चषक 2024 झाला तसाच दरवर्षी व्हावा अशी मी त्यांना विनंती करतो. Thank you very much.
First of all, thanks to Kiran Bhoir sir and Amit Bhoir sir. उन्होंने बहुत ही अच्छा टूर्नामेंट ऑर्गेनाइज़ किया। मतलब प्लेयर्स के लिए बहुत ही अच्छा इनिशिएटिव है, मतलब इंटरेस्टेड है, काफ़ी सारे प्राइजेस, बहुत सारा सपोर्ट, फूड व्यवस्था सब कुछ अच्छा किया उन्होंने। और बाकी जो टीम का जीतने का मैं बोलूँगा तो बहुत ही अच्छा यूनिटी था हम लोगों का। सभी लोगों ने प्रॉपर मेहनत किया है, खास करके लिबेरो, मतलब उसने सभी अटैकर्स का डिफेंस अच्छा किया, लिफ्टर, सबने एकदम टीम गेम शो किया, इसलिए हम लोग जीते। और thank you so much sir, इतना अच्छा टूर्नामेंट ऑर्गेनाइज करने के लिए। प्लेयर्स लोगों के लिए सर कैपेसिटी बहुत कम मिलता है खेलने के लिए, टूर्नामेंट्स बहुत कम रहते हैं, तो आप बहुत ही ज़्यादा इनिशिएटिव बड़ा है सर, यह बहुत ही अच्छा आपने किया organise sir. Thank you sir.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, Badlapur.